आज काय बोलायचं सुचत नाही. मागच्या गुरुवारी सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी मला विकास पाटलांचा फोन आला. म्हणजे दादांना तुमच्याशी दोन मिनिटं बोलायचं. दादा तिकडून बोलले, सचिन काय चाललंय? म्हटलं काय नाही दादा, प्रचार चालला, आज सांगली सांगलीला निघालो. म्हटलं व्यवस्थित चाललंय ना? म्हटलं हा व्यवस्थित चाललंय त्या ठिकाणी. म्हटले तूच तुला सांग, मी सभा घ्यायला कळंबला येणार आहे, काळजी करायचं कारण नाही. त्यावेळेस मी आवर्जून ही सभा घ्यायला तुमच्या आंबेगाव तालुक्यात येणार आहे आणि मी दिलीपरावांना आग्रह करणार की ती सभा कळंब या ठिकाणी घ्यायची. त्यामुळे परवा दिवशी चार सव्वा चार वाजता मी विनायक चव्हाण जे मंत्रालयात असतात त्यांना फोन केला. म्हटलं दादांशी बोलायचं आहे, ते आमची सभेची वेळ कधीची घेत काय घेतात? ते म्हणजे दहा मिनिटात दादांना जोडून देतो. त्यांनी त्या ठिकाणी दादांना फोन जोडायचा प्रयत्न केला, पण माझंच नशीब खराब होतं की मी राजनीच्या भागात असल्यामुळे माझ्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी मोबाईलची रेंज नव्हती, नाहीतर त्या दिवशीचा संवाद माझा दादांशी शंभर टक्के त्या ठिकाणी झाला. माझ्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये जे काही प्रमुख मंडळी आहेत, माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून मी खरंच अजितदादांपाशी जोडले गेलो. पण दादा म्हणजे कामाचा माणूस. सकाळी सहा वाजता दादा आवरून खुर्चीत बसायचे. मी सकाळी सहा वाजता सुद्धा दादांच्या घरामध्ये शंभर दोनशे लोक कामाची कागद त्या ठिकाणी घेऊन आलेली आहे. आज दादा आपल्यात नाहीत, ही भावनाच मनाला अजून पटत नाही. काल आम्ही बारामती या ठिकाणी गेलो होतो अंत्यदर्शनासाठी. त्या ठिकाणी पाहिलं लाखोंनी लोक त्या ठिकाणी रस्त्यावरती उपस्थित होते. विद्या प्रतिष्ठानचं मैदान संपूर्ण त्या ठिकाणी भरलं होतं. रात्रभर लोक विद्या प्रतिष्ठानच्या मैदानात त्या ठिकाणी बसून होते. हे फक्त आणि फक्त दादांवरच्या प्रेमासाठी. जसं पाहिलं गेलं, झाले भाऊ होतील भाऊ पण ह्या समहात दादांसारखा नेता पुन्हा होणे नाही. जे काय असेल ते रोखठोक होणार असेल हो म्हणून सांगणार, नसेल होणार तर तोंडावर सांगणार बाबा हे होणं शक्य नाही. आज बोलावं तितकं कमी आहे. जसं प्रमोद शेटनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही अजितदादांची विचारधारा, ही विचारधारा घेऊनच आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं आहे. जसं सतीश म्हणाला की सेनापती जरी धारातीर्थी पडलेला असेल तरी आपल्या सगळ्या सैन्यावरती आता जबाबदारी त्या ठिकाणी आलेली आहे. आणि खरं तर ही शोकसभा आहे. शोकसभेमध्ये राजकीय काही बोलावं नाही. आपण सर्वजण दादांच्या प्रेमासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. पण आपण सगळीच जण दादांचे शिलेदार म्हणून या ठिकाणी वावरतो. त्यामुळं दादांचा विचार आपल्याला समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे आणि दादांचा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये रुजून दादांच्या विचाराची जिल्हा परिषद पंचायत समिती या पुणे जिल्ह्यामध्ये आणायची, एवढीच फक्त आजच्या दिवसात जर आपण सर्वांनी निर्धार केला तर तीच खऱ्या अर्थाने आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल असं मला या ठिकाणी वाटतंय. त्यामुळे उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने आमच्या ह्या लाडक्या दादाला भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी समर्पित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.